एकदा जिंकण्यासाठी खूपदा हरावं लागतं. आता भाकर बनवायचा म्हणल्यावर चटके देखील सोसावं लागतं. सूर्य बनायचा म्हणल्यावर खूप खूप तळपावं लागतं. आता त्या अंधाराला हरवायचा म्हणल्यावर सूर्य तर बनावं लागतं. हिरा बनण्यासाठी खूप खूप घासावं लागतं. आता एक जगाला नवी ओळख करून द्यायचं आहे म्हणल्यावर हिरा तर बनावं लागतं. एक रोपटं बनण्यासाठी ऊन, वारा, पाऊस यांच्याशी झगडावं लागतं. आता हिरवाईने बहरायचं म्हणल्यावर रोपटं तर व्हावं लागतं. अरे मित्रा, बापाची चप्पल आली म्हणल्यावर बाप होत नसतो. एक चांगला बाप होण्यासाठी आधी त्यासारखा माणूस बनावं लागतं. म्हणून मित्रा, इथं काहीच पलंगावरती बसून नाही मिळत. इथं काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी करावं लागतं, काहीतरी करावं लागतं.